नमस्कार, आपल्यासोबत नगर जिल्ह्यातील दोन आमदार आहेत. एक नगर शहराचे आमदार sangram jagtap, दुसरे पारनेरचे आमदार दाते सर. दाते सर, प्रश्न असा आहे की कुठेतरी लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की असं वाटत होतं की पुढे जाऊन महाविकास आघाडीचं प्राबल्य दिसून येईल, विशेषतः पारनेरमध्ये सुद्धा लंकेंचंच राज्य कुठेतरी असेल, पण नाही, तुम्ही अगदी जायंट किलर ठरलात. तुम्ही सगळं जे काही गणित होतं ते बदललं. काय होतं पारनेरमध्ये, काय जनतेच्या मनात होतं?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर खरं म्हणजे परिस्थिती पूर्णपणे बदलली. महायुतीच्या सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत, मग लाडकी बहीण असेल, वीज माफी असेल, पीक विमा असेल, एस टीची सवलत असेल, असे अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय महायुतीच्या सरकारने घेतले आणि त्याचा परिणाम निश्चितपणे ह्या निवडणुकीमध्ये दिसला. जशी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांदा आणि दुधाच्या प्रश्नावर फार नाराजी होती, ती नाराजी आता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस नव्हती. आणि लोकसभेच्या वेळेस जे काही थोडंफार यश कमी मिळालं होतं आणि म्हणून ते तशी प तशीच वेळ आपल्याला विधानसभेत येऊ नये म्हणून आमचे सगळे महायुतीतले सगळे पक्ष अगदी सतर्कपणे काम करत असल्यामुळं वेगळ्या संघटनांनी वेगळ्या ठिकाणाहून मदत खरं म्हणजे सगळ्या उमेदवारांना झाली आणि महायुतीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आले.
तुमच्यासमोर एक आव्हान असं असणार आहे की पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लंकेंचं पुन्हा साम्राज्य की तयार होऊ नये किंवा त्यांचे जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, कारण की लोकसभेची लीड तोडून तुम्ही तिथे आमदार झाला आहात. काय चॅलेंजेस वाटतात पारनेरमध्ये लंकेंसमोर कुठेतरी राजकीय गणित जुळवताना?
मी स्वतः संघटनेतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. मी स्वतः काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष पाच वर्ष होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष सात वर्ष होतो आणि म्हणून संघटनात्मक कशा पद्धतीनं काम करायचं, संघटना कशी उभी करायची, त्याला कसं बळ द्यायचं याचा पूर्णपणे मला अनुभव आहे. निश्चितपणे अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना अतिशय मजबूत तालुक्यामध्ये करणार आणि जसं विधानसभेला यश आम्ही मिळवलं तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संपूर्ण यश खेचून आणणार.
कुठेतरी घराणेशाहीचा विषय होता का की पती खासदार आहे तर पत्नी आमदारकीला उभे राहते, त्यामुळे जनता नाराज होती का?
जनता साहजिकच नाराज होणारच ना, कारण ज्यांनी पत्नीला उभं केलं त्यांनीच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विखेंच्यावर घराणेशाहीची टीका केली होती आणि मग त्यांच्यावर घराणेशाहीची टीका करत असताना तुम्ही मात्र तुमच्याच घरातला माणूस उभा करताय, ते लोकांना आवडलेलं नाहीच आहे, त्याच्यामुळं त्याचा परिणाम निश्चितपणे आहे.
आपल्यासोबत नगरचे आमदार sangram jagtap आहेत. भैया, काय वाटतंय, नगरमध्ये वेगळं चित्र होतं, अगदी असं म्हटलं जात होतं की महायुतीला तिथे यश मिळणार नाही, पण अभूतपूर्व यश मिळालंय. काय वाटतंय या विजयाबद्दल नगर जिल्ह्यात?
नगर जिल्ह्यामध्ये महायुतीला यश मिळणार असं पहिल्यापासून सुरुवातीपासून चित्र होतं, अपवाद दोन जागा वगळता. कारण आज महायुतीला म्हणजे अगदी आमचा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल याला चार जागा मिळाल्या, भारतीय जनता पार्टीला चार जागा मिळाल्या आणि शिवसेनेला या दोन जागा ह्या मिळाल्या, त्यामुळे दहा आज जागांवरती आज महायुतीला यश मिळालेलं आहे. आणि पूर्वीपासून चित्र असं होतं की असं यश नगर जिल्ह्यामध्ये मिळालं.
नगरमध्ये लंके नावाचं एक नेतृत्व उभं राहत होतं. लोकसभा निवडणुकीनंतर आंदोलनं असतील किंवा चर्चा होती, तेच सगळे निर्णयसुद्धा नगरमधले घेत होते. पण कुठेतरी आता सेटबॅक बसलाय का आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं एक नवं नेतृत्व संग्राम जगताप नगर जिल्ह्यात येत आहे का?
नाही, निश्चित असा कोणाला सेटबॅकचा विषय नसतो. हा विषय हा जनतेचा असतो की जनतेच्या मनामध्ये काय आहे, जनतेला काय अपेक्षित आहे. आणि खरं तर या महायुती सरकारवरती नगर जिल्ह्याच्या जनतेने जो विश्वास टाकला तो विश्वास आपल्याला तेवीस तारखेच्या निकालामधून पाहायला मिळालेला आहे. त्यामुळं हा महायुतीचा गाडा, नगर जिल्ह्याचा गाडा, विकासाचा गाडा महायुतीच्या गाड्याच्या माध्यमातून कसा आपल्याला पुढे नेता येईल याच्यावरती आमचं प्रामुख्याने लक्ष असणार आहे.
नगर जिल्ह्यात तुम्ही युवा आहात, पण तसं बघितलं तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ आमदार म्हणून तुमच्याकडे बघितलं जाईल, कारण की तुम्ही अनेक वेळा निवडून आलात. काय वाटतंय, मंत्रीपद असेल, नगर जिल्ह्याचा जेव्हा विचार अजितदादा करतील तेव्हा सगळ्यात पहिलं नाव संग्राम जगताप असेल?
नाही, तसं आता मंत्रिपद किती मिळतात त्याच्यावरती सगळी आता भूमिका अवलंबून आहे. किती मंत्रिपद मिळणार आहेत त्याच्यावरती सगळे आता पुढचे दिशा ठरवली जाईल. कारण आज हे महायुती सरकार असल्यामुळे तीन पक्ष एकत्र आहेत, त्यांना कोणाला कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद मिळणार यानंतर तो निर्णय घेतला जाईल. त्यामुळे आता ते पुढे पाहू कसं होतंय.
राष्ट्रवादीचे चार आमदार निवडून आले, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नगर महानगरपालिका निवडणुका या तुमच्या नेतृत्वात होतील की काय गणित असणार आहे पुढच्या निवडणुका?
आता आम्ही आता वेळोवेळी महायुती सरकारकडे जे निर्णय होतील त्याच प्रकारे आम्ही पुढे निर्णय घेतला जाईल. आम्ही एकटे काही निर्णय घेणार नाही याच्यामध्ये.
नगर जिल्ह्यात तीन धक्कादायक निकाल लागले, एक म्हणजे संगमनेरचा, दुसरा म्हणजे नेवाशाचा आणि पारनेरचा. काय वाटतंय, दिग्गज गडाख थोरातांसारखे दिग्गज निवडणुकीत हरले, काय कारण आहे त्यामागची?
त्याच्यामध्ये महायुती सरकार हे होतं, एक विश्वास होता त्यांचा. मागच्या अजितदादा सामील पूर्वी युती सरकार होतं, अजितदादा सामील झाल्यानंतर महायुती निर्माण झाली आणि महायुती निर्माण झाल्यानंतर एक जनतेचा एक प्रचंड एक वेगळा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. वेगवेगळ्या योजना असतील, अगदी ग्रामीण भागातल्या शेतकरी वर्गापासून, युवा वर्गापासून, मुलींपासून शिक्षणाकरता असेल, त्यांच्या पुढच्या जीवनच्या उदरनिर्वाह करता असेल किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जर योजना पाहिली तर लाडकी बहीणसारखी योजना असेल, अशा अनेक योजना ह्या लोकांच्या मनामध्ये रुजल्या आणि लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला की हे सरकार आपलं सरकार आहे, जनतेचं सरकार आहे आणि हे महायुती सरकारच महाराष्ट्राला एक प्रगतीच्या दिशेवरती मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी काम करतील आणि पुढे घेऊन जातील असा एक वेगळा विश्वास या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला.
अगदी शेवटचा प्रश्न, नगर जिल्हा राज्यात ओळखला जातो की अनेक राजकीय नातीगोती असतात आणि राजकारण बदलत असतं. ही दोन हजार चोवीसची निवडणूक नगर जिल्ह्याचं राजकारण बदलणार आहे का? काय वाटतंय, दिग्गज हरलेत, नवे नेतृत्व समोर येत आहेत, नगरचं राजकारण या निवडणुकीनंतर बदलणार आहे का?
नाही, हे आपण जर पाहिलं तसं प्रश्न जसं तुम्ही विचारताय की बदलणार आहे का, तसं वेळोवेळी आपण पाहतो की आता ज्या त्या नेतृत्वाने ज्या त्या काम करावं लागतं त्या त्या मतदारसंघामध्ये आणि त्या प्रकारे लोक विश्वास ठेवतात, त्याला काम करावं लागतं, त्याला वेळ द्यावा लागतो, पूर्ण वेळ देऊन काम करायला जर लोक असली त्याच्यामध्ये काम करता येतं. तसं अनेक वेळेला अनेक लोक करत असतात. त्यामुळं जरी तुम्ही बाकीच्या गोष्टी नातेगोते बोलले तर हे शेवटी नाते गोते हे आपापल्या जागेवरती असतात, पण जनतेच्या प्रश्नांकडे ते आपलं लक्ष द्यावं लागतं. लोकांना तुम्ही खाजगी जीवनात तुमचं कोणाशी नातं आहे, तुम्ही काय करताय याच्यात लोकांना काही घेणं देणं नसतं. लोकांना फक्त आमचं काम आहे, आपल्या मतदारसंघाचा विकास आहे, आपल्या मतदारसंघाचे उदरनिर्वाहाचे प्रश्न असतील, या सगळ्यांवरती लोकांना इंटरेस्ट असतो. त्यामुळे लोकांना फार बाकीच्या गोष्टीत फक्त चर्चेचा विषय असतो, पण त्याच्याने मतं नसतात मिळत.
खूप खूप धन्यवाद. अ, आपल्यासोबत नगरचे दोन्ही आमदार होते आणि त्यांनी नगर जिल्ह्याचं राजकारण कशा पद्धतीने बदलू शकतं यावर आपलं मत व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय जाधवसह अश्विन महाजन, लोकमत, मुंबई.